हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ. त्यानंतर मम्मीचा चाललाय स्वयंपाक. Hi mummy.
नमस्कार सगळ्यांना. चाललंय स्वयंपाकाची तयारी. लय भूक लागली आहे, काय सांगू तुम्हाला.
हम्म.
सकाळपासून <laughs> आम्ही स्वयंपाकच केला नाही, सगळं हे काम आवरायलाच ही टाइम झालाय. आणि आता म्हणलं पहिला स्वयंपाक करा.
हम्म.
इकडे भात टाकलाय पांढरा आपला, थोडीशी
हम्म.
मस्त सुगंध भात टाकलाय.
मट मटकीची डाळ भाजली आहे, मटकीच्या डाळीची आमटी करायची आहे. लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि हे दोन तीन वांग्याचं भरीत करायचं, टोमॅटो असं घालून मस्त कांदा बिंदा घालून वांग्याचं भरीत थोडंसं, आणि भाकरी करायच्यात.
भरीत करायचंय वांग्याचं. हम्म. हम्म.
पण आधी एकदा चहा प्यावा म्हणलं आणि मग बाकीचं कामाला लागा.
हम्म.
त्यासाठी चहा बनवलाय है ना. पुरी सकाळ काय वडापाव वगैरे खाल्लं आणि काय मग आता चिवडा हे बी नव्हता घरात, लाडू खाल्लं, शेंगदाण्याचा लाडू होता
हो. हम्म. हम्म. पप्पांनी लाडू ह्याचं आणलेलं, हा बुंदीचा लाडू पाडून आणलेलं, ते खाल्लं.
ते बाजारात बाजारात आणलेले लाडू.
हम्म.
मम्मी, कढीपत्ता आणायचाय का?
हो, कढीपत्ता ये की घेऊन दोन पानं
हम्म.
ओके. दोन.
करते छानपैकी आमटी मस्त.
काय म्हणते मग? हो, मटकीच्या डाळीची आमटी करायची ना?
हम्म? हो.
हम्म. काय नाही तर चाललंय आमचं.
हम्म, घर बघा स्वच्छ झालं सगळं आवरून आता.
हो,
कपडे वगैरे धुतलेली सगळी जिथली तिथं ठेवून
सगळं आवरून ठेवलंय.
ब्लँकेट जरा ओली इथं बाहेर पावसाच्या वातावरण.
थोडीशी ब्लँकेट ओलं आहे म्हणून ठेवलंय तसं. सगळं सोफा सेट असा लावला आता, दार उघडतच नव्हतं त्याच्यामुळे.
हम्म, दार निम्मच उघडायचं म्हणून जरा चेंज केलं थोडंसं.
हम्म. पडदे वगैरे मीच लावले, मला पण येतात लावायला. स्टोर रूम वगैरे स्वच्छ केली आहे आम्ही, होय ना?
हा
स्टोर रूम स्वच्छ वगैरे केली.
झालं झालं, मस्त वाटायला लागलं पण फ्रेश आहे का नाही?
हम्म.
छान वाटतं असं घर स्वच्छ असल्यानंतर.
हम्म. काय नाही तर बाय सगळ्यांना. झालं का मम्मी?
हम्म झालं झालं, भाकरी झाल्या,
झालं का? झालं झालं. हम्म. भाजी दाखवा एकदा.
आमटी
हम्म. इकडे भाकरी भाजते
इकडं वांग्याचं भरीत केलंय,
आणि भात दाखव. उकल उ- काढ, उघड.
भाजल.
हा.
हां,
हम्म. तिकडं भात केलाय ना?
भात केला थोडंसं आमटी बरोबर चांगलं वाटतं जरा खायला.
हम्म.
हम्म. जेवा म्हणते वाढून झालं, सकाळपासून जेवला नाही, पण मी जेवाय बसल्याशिवाय कुठलं.
हम्म, हम्म, हम्म. हां.
पप्पाला यायला वाजायचे दहा, पप्पा उशिरा कामावर गेले तर ते दरवाजा त्यांना बसवणार अर्जंट आहे जरा.
हो.
मग ते म्हणले
हम्म.
उद्या मला सुट्टी.
उद्या सगळ्यांना सुट्टी, पण कशाची सुट्टी सांग बाया?
कामाची सुट्टी.
उद्या घट बसायचं.
घटस्थापनेची सुट्टी आहे आपल्याला.
कशाची शिवा?
घटस्थापनाची.
म्हणजे काय असतं?
बैलपोळा.
आज बैल पोळा आहे आणि उद्या घटस्थापना.
अरे आज बैलपोळा होता. हम्म.
तुला माहिती आहे का सुट्टी ते पण माहिती आहे ना?
हम्म. काय नाही तर चाललंय आमचा स्वयंपाक.
हम्म. झाला स्वयंपाक.
हम्म.
या जेवाय सगळ्यांनी. आता जेवण करणार आहे.
हम्म.
सकाळपासून काही जे पोटाला भोही नाही, काय म्हणतात, भाकरी नाही, त्याच्यामुळे आता जेवणार आहे पहिलं.
हम्म. हम्म.
त्यांनी सांगितले त्यांना दहा वाजणार आहे द्यायला, मग जेवण करून घेतात आता पोरी बी.
हम्म.
है ना? गुड नाईट सगळ्यांना, गुड नाईट बोलवा.
गुड नाईट.